भारतीय जवान किसान पार्टीच्या वतीनं देखील छत्रपती संभाजीनगर लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात नंदा सुभाष मुके महिला उमेदवार भारतीय सैनिकांसाठी आणि सर्वसामान्यांसाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरले अशी माहिती त्यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
श्रीमती नंदाबाई सुभाषराव मुके यांनी आमच्या भारतीय जवान किसान पार्टीमार्फत उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. करिता आम्ही आज अर्ज दाखल करून आता 29 तारखेपर्यंत आम्ही तर कोणाशी सध्या संवाद साधणार नाही, परंतु आमचा अर्ज फायनल झाल्यानंतर आम्ही पुढची रणनीती ठरवू.
जर आपल्याला कोणी प्रेशराईज केलं फॉर्म मागे घेण्यासाठी तर आपण फॉर्म मागे घेणार का?
अशी शायद हिंमत कोणाची नाही आहे छत्रपती संभाजीनगरमध्ये की आमच्यावर कोणी दबाव आणा.
तुम्ही ही निवडणूक लढणार आहात हे निश्चित?
आम्ही निश्चित लढणार.
तुमची लढत कोणासोबत असणार आहे?
आमची लढत कोणासोबतच नाही.
काय प्रचाराचे मुद्दे काय आहेत?
आमच्या प्रचाराचे मुद्दे आम्ही नंतर सांगणार. जेव्हा आमचा अर्ज फायनल झाला त्याच्यानंतर आमच्याजवळ म्हणजे भरमसाठ मुद्दे आहेत जे की आत्तापर्यंत कोणी मांडलेले नाहीत आणि असे असे मुद्दे आम्ही समोर आणणार आहोत, मग तो कोणीही असो.
सगळ्या उमेदवारांनी आपले जाहीरनामे प्रसिद्ध केले, आपण सांगताय आम्ही नंतर सांगू, ही सुसंगत कशी आहे?
कसं असतं साहेब, 100 दिवस जगल्यापेक्षा एक दिवस जगणं हे बरं असतं. त्या तत्वावर आम्ही काम करणार आहे. आम्ही झिरो टायमवर असा बॉम्ब फोडू की लोकांच्या नजरेत तो येणार. आणि आता प्रचारासाठी वर्ष महिना 2 महिने लागत नाहीत. प्रचार हा एका दिवस मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडिया एवढी फास्ट झालेली आहे की तुमचं एका दिवसातच कितीकच व्ह्यू येतात आणि कितीकच लोकांपर्यंत ते पोहोचतं.
आपलं संपर्क कार्यालय
आमचा संपर्क कार्यालय आम्ही पडेगाव साईडला ओपन करणार.
कधी, किती तारखेला?
आम्ही 1 तारखेला ओपन करणार.
धन्यवाद. आपलं नाव?
माझं नाव शिवलाल, माजी सैनिक शिवलाल मित्तू खरात, भारतीय जवान किसान पार्टीचा मी मराठवाडा अध्यक्ष.
तेच महाराज, आज तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, काय सांगाल तुम्ही?
मी आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. मी संभाजीनगरमधनं, मी भारतीय जवान किसान पार्टीकडनं बोलते.
जवान किसान
म्हणजे मी अर्ज भरला आहे, तरी मी जवानांना, म्हणजे ज्या जवानांचे पत्नी वगैरे आहे त्यांना मी एवढंच सांगू इच्छित आहे की मला सहकार्य करावे आणि बस एवढंच.
तुमची लढत कोणासोबत असणार आहे?
आमची कोणासोबत
आमची कोणासोबतच लढाई नाही सर. एक नवीन
आपले प्रचाराचे मुद्दे काय असणार?
आपले प्रचाराचे मुद्दे ते नंतर बोलू सर आम्ही.
जर तुमची निवड झाली, तुम्ही जर निवडून आला तर कोणाला सहकार्य करणार, कोणाबरोबर जाणार,
सर सर्वांना सर्वांना कार्य करणार मी,
स्वबळावर,
कोणाबरोबर जाणार?
कोणाबरोबर आम्ही स्वबळावर.
स्वबळावर करणार सर.
आमची भारतीय जवान
छत्रपती संभाजीनगरचं किती मतदान तुमच्याकडे आहे?
आमचं पूर्ण आजी माजी सैनिक, सर्व आजी माजी सैनिक आहेत.
आजी माजी सैनिक.
त्याच्यानंतर जे वर्दीधारी आहे
धन्यवाद. आपलं नाव?
नंदा सुभाष मुके.
यांची बाईट घ्या.